अहिल्यानगर जिल्ह्यातील राहधा तालुक्यातील जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तिसगाव येथे सर्व रोगनिदान व चिकित्सा शिबिराचं आयोजन बुधवार पंचवीस जून सकाळी दहाच्या सुमारास करण्यात आलं होतं हा कार्यक्रम सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभ पार पडला गावकऱ्यांच्या वतीने सौ विखे यांचा सत्कार देखील करण्यात आला तिसगाव येथील संतोष ज्ञानदेव कडू व ग्रामपंचायत सदस्य योगिता संतोष कडू यांच्याकडून पहिली ते दहावी वर्गा या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय मुलांना वही वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय मुलांना वही वाटप सौ धनश्री विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी बोलताना सौ धनश्री विखे म्हणाल्या की चिमुकल्यांसाठी एक आदर्श म्हणून आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला देखील असेच उपक्रम घेतले पाहिजे यावेळी प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक कर्मचारी अंगणवाडी सेविका महिला बचत गट तसेच प्रवरा कारखान्याचे माजी चेअरमन अण्णासाहेब कडू संचालक विजय कडू संजय नालकर तिसगावचे सरपंच नानासाहेब डोंगरे उपसरपंच उर्मिलाताई रांधवणे माजी सरपंच भास्करराव घुले प्र, प्रभाकर नवरोडे बंडू आप्पा कडू गंगाधर घुले डॉक्टर विक्रम नालकर बबन रांधवणे सोमनाथ कडू सोपान डोंगरे अजित घुले मंदा रांधवणे अनिता रांधवणे सुप्रिया कडू योगिता कडू तसेच अनेक मान्यवरांसह हो। महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या संतोष भगवतीपूर इथे आमच्या गावातल्या लोकांसाठी आणि इथे जे आज चिमुकले आहेत त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून गावातल्या लोकांना एक विनंती करेल की आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा असे काहीतरी उपक्रम आपण केले पाहिजे एक कुठेतरी आदर्श म्हणून आपलं गाव ओळखलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीने ते आदर्श घेतला पाहिजे की आपल्या वाढदिवसाला पार्टी न करता आपल्या वाढदिवसाला केक न कापता आपण दुसऱ्यांसाठी आपल्या वाढदिवसाला काहीतरी केलं पाहिजे हा एक आदर्श तुम्ही तयार केला पाहिजे मी एवढंच बोले आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान नियोजन केलं मला इथे बोलवलं त्यासाठी मनापासून आभार ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन एस एसआरबी न्यूज ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा